आपल्या भावाने केलेल्या मदतीची परतफेड करण्यासाठी धीरूभाई अंबानी यांनी आपल्या या कपड्याच्या ब्रँडला आपल्या पुतण्याचं, भावाच्या मुलाचंच नाव दिलं. त्या काळात साड्यांची काही ठराविक डिझाईन्स होती किंवा काही ठराविक रंगच साड्यांमध्ये होते. ती संकल्पना पूर्णपणे बदलत साड्यांमध्ये वैविध्यपूर्ण रंग आणण्याचा मान हा या ब्रँडला जातो. घरोघरी काही डायलॉग हे फिक्स असतात. एवढे कपडे तुम्हाला लागतातच कशाला? आमच्या काळी एक कपडा अंगावर एक दांडीवर अशी परिस्थिती असायची आणि आता तुमच्याकडे ढिगाने कपडे असतात. हे लेक्चर घरोघरी ऐकलं जात असणार याच्याबद्दल शंकाच नाही. मात्र आताच्या काळातले कपडे, त्या काळातले कपडे ही तुलना स्वाभाविकपणे मनात सुरू होते आणि वर्षानुवर्ष एखादा ड्रेस, एखादी साडी, एखादा कपडा वापरूनही तो पहिल्यासारखाच दिसत असेल तर का नव्या कपड्यांची गरज भासावी? दर्जामध्ये असा सर्वोत्तम ठरलेला कपड्यांचा एक ब्रँड म्हणजे only vimal. आजच्या स्मृतिगंध प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या मालिकेत आपण बोलणार आहोत आठवणीतल्या याच ब्रँडविषयी, only vimal. 1966चा तो काळ, reliance the industry होण्याच्या आधीचा. धीरूभाई अंबानी यांनी नरोडा या भागामध्ये एक कापड गिरणी सुरू केली होती. या कापड गिरणीत त्यांच्या भावाने म्हणजे रमणीकभाई यांनी त्यांना खूप मदत केली. रमणीकभाईंचा मुलगा होता vimal. आपल्या भावाने केलेल्या मदतीची परतफेड करण्यासाठी धीरूभाई अंबानी यांनी आपल्या या कपड्याच्या ब्रँडला आपल्या पुतण्याचं, भावाच्या मुलाचंच नाव दिलं. तो हा ब्रँड म्हणजे vimal. पण त्या काळी साधारणपणे vimal, कमल अशा नावांची चलती होती. मग हा दी reliance इंडस्ट्रीचा ब्रँड आहे हे कळावं यासाठी या vimalला जोडलं गेलं ओनली आणि त्यातनं जन्माला आला ब्रँड only vimal. धीरूभाईंनी बाजारात हा ब्रँड आणला, पण सुरुवात झाली होती छत्रीच्या कापडापासनं. छत्रीच्या कापडापासून सुरू झालेला ब्रँड सुटिंग शर्टिंगपर्यंत साधारणपणे 80च्या दशकामध्ये आला. याच वेळेला धीरूभाई अंबानी यांचे धाकटे सुपुत्र अनिल अंबानी परदेशातनं बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन या विषयात पदवी घेऊन आले होते आणि त्यामुळे only vimal या ब्रँडचं मार्केटिंग आणि सगळ्या गोष्टी त्यांच्या हातात सुपूर्द करण्यात आल्या. हा ब्रँड पहिल्यापासूनच मोठा होता. याचं कारण ओनली विमलकडे होता भारतातला सर्वात मोठा डिझायनिंग स्टुडिओ. त्याचप्रमाणे only vimal हा भारतातला सर्वात मोठा प्रोसेसिंग प्लांट सुद्धा होता. त्यामुळे या ब्रँडला यश मिळणार हे तर निश्चितच होतं.
1983मध्ये भारताने विश्वचषक उंचावला होता. 1987 सालच्या विश्वचषकाचं आयोजन reliance कंपनीकडे होतं. त्यांना ही एक उत्तम संधी वाटली आपला only vimal हा ब्रँड आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये नेण्याची. मग त्यासाठी त्यांनी ओनली विमलचं नातं क्रिकेटशी जोडलं. त्यांची अपेक्षा तर होती की 8च्या 8 सगळ्या संघांच्या कप्तानांना, कॅप्टन्सना घेऊन या ब्रँडची जाहिरात करायची, पण ते शक्य झालं नाही. त्यामुळे वेस्ट इंडिजचे vivian richards, ऑस्ट्रेलियाचे ॲलन बॉर्डर आणि भारताचे रवी शास्त्री या तिघांना घेऊन या ब्रँडने धमाकेदार जाहिरातींचं सत्रच सुरू केलं. सर vivian richards यांचा बॉक्सिंग आणि क्रिकेट या दोन्ही क्षेत्रात दबदबा होता. त्यामुळे ओनली विमलची जाहिरात करताना त्या विशिष्ट तालावर ठेका धरत "When you are looking for the best, only Vimal" या टॅगलाईनसह vivian richards आपल्याला ओनली विमलच्या जाहिरातीत दिसले. त्यानंतर अगदी लॅविशली विमानात प्रवास करणारे, त्यानंतर चेसचा, बुद्धिबळाचा खेळ खेळणारे रवी शास्त्री त्या काळात समस्त भारतीय तरुणींचे हार्टथ्रोब होते, सगळ्या तरुणींच्या गळ्यातले ताईत होते आणि त्यामुळे त्यांना सुद्धा अतिशय स्टायलिश रूपात सुटिंग शर्टिंगची जाहिरात करताना ओनली विमलने दाखवलं. सुटिंग शर्टिंग इतकीच ओनली विमलच्या साड्यांची लोकप्रियता जबरदस्त होती. त्या काळात साड्यांची काही ठराविक डिझाईन्स होती किंवा काही ठराविक रंगच साड्यांमध्ये होते. ती संकल्पना पूर्णपणे बदलत साड्यांमध्ये वैविध्यपूर्ण रंग आणण्याचा मान हा या ब्रँडला जातो आणि त्यामुळे ओनली विमलची साडी माझ्या भावाने भाऊबीजेला दिली किंवा पाडव्याला माझ्या अहोंनी भेट दिली, हा त्या काळात एक मोठा स्टेटस सिम्बॉलचा प्रकार होता आणि बायका अतिशय अभिमानाने आपली ओनली विमलची साडी त्या काळात मिरवत. कशी गंमत आहे बघा, काळ कसा बदलतो. म्हणजे एकेकाळी वडिलांनी घातलेले कपडे मुलाला होणं, आईचीच साडी मुलीने नेसणं ही गोष्ट अतिशय कौतुकाची होती. पण काळ बदलल्यावर अर्थातच ही आपली मानसिकता बदलली. एकच कपडा काय सारखा सारखा घालायचा आणि आईने नेसलेली साडी मुलगी नेसणार, छे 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 छे. ह्या संकल्पना कालबाह्य ठरल्या तशा ओनली विमलच्या लोकप्रियतेवर पण परिणाम होत गेला. कारण अक्षरशः ओनली विमलचे कपडे फाटता फाटायचे नाहीत. वर्षानुवर्ष त्या साड्यांचा, त्या कपड्यांचा रंग, त्यांचा पोत हा तसाच्या तसा असायचा. आणि आजकालच्या यूज अँड थ्रो या संस्कृतीमध्ये मग हा दर्जेदार ब्रँड चक्क मागे पडला. पण reliance इंडस्ट्री ही भावनांवर चालत नाही. आपलं हे अपत्य पूर्ण समूहामध्ये फक्त 2% इतका वाटा देत आहे हे लक्षात आल्याबरोबर त्यांनी त्या ब्रँडवरचा खर्च, त्यावरचं मार्केटिंग सगळं तंत्र हे आपसूक गुंडाळलं. आजही only vimal हा ब्रँड बाजारामध्ये अस्तित्वात आहे. फार मोजक्या दुकानांमध्ये हे कपडे, ह्या साड्या, सुटिंग शर्टिंग उपलब्ध होतं, पण त्याची फारशी चर्चा होताना दिसत नाही.
प्रत्येक ब्रँडचं आपलं नशीब असतं. काही ब्रँडचे धागे गुंफले जातात, काहींचे धागे उसवले जातात. आज जरी काळाच्या ओघात only vimal थोडासा मागे पडलेला असला तरी किती वेगवेगळ्या आठवणी या ब्रँडशी जोडलेल्या आहेत. तो सुप्रसिद्ध जोक पीजे तुम्हाला आठवत असेल. एकदा कमल आणि vimal दोघी जणी बसने जात असतात. vimal बसमध्ये चढते पण कमल खालीच राहते. का? कारण बसवर जाहिरात असते only vimal. अर्थात या जोकच्या पलीकडे अनेक साऱ्या आठवणी आपल्या मनात सुद्धा रुंजी घालत असतील या ब्रँडच्या. या ब्रँडचं मला जाणवणारं वैशिष्ट्य काय माहितीये? तसं बघायला गेलं तर vimal हे बाईचं नाव, पण तरी सुद्धा साड्यांपासून कपड्यांपासून ते सुटिंग शर्टिंग पर्यंत हे नाव पोहोचवण्याचं धाडस या इंडस्ट्रीने केलं आणि ते यशस्वी सुद्धा झालं. आता हा ब्रँड थोडासा मागे पडलाय हा भाग वेगळा. तुमच्या मनात जर का ओनली विमलच्या अशाच काही छान छान गमतीशीर आठवणी असतील तर त्या आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. कसा वाटला आजचा एपिसोड? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचत आहेतच आणि तुमच्या प्रतिक्रिया याच आमच्यासाठी हॉर्लिक्स, बूस्ट आणि कॉम्प्लॅन ठरणारे आहेत. त्यामुळे कमेंटमध्ये तुमच्या ह्या प्रतिक्रियांचं मनापासून स्वागत असेल. आजचा हा एपिसोड आवडला असेल तर हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सगळ्या मित्रपरिवारापर्यंत हा एपिसोड जरूर पोहोचवा, शेअर सुद्धा करा. आजच्या पुरतं इतकंच. आजच्या ह्या स्मृतिगंध प्रस्तुत एका ब्रँडची गोष्टमधनं मी रश्मी वारंग आपला निरोप घेतेय. नमस्कार.